मतदानाचा टक्का घसरला, लोकशाहीसाठी धोक्याची घंटा. नुकताच पहिल्या टप्प्यातल्या मतदानाची माहिती बाहेर आलेली आहे. यामध्ये पूर्वीपेक्षा मतदानाचा टक्का घसरलेला आहे, लक्षात येण्याएवढा घसरलेला आहे. ही गोष्ट लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक आहे. स्वातंत्र्याला 75 वर्षे होत आहेत, त्यानिमित्ताने 75% मतदान करून घ्यायचं असं शासनाने ठरवलं आणि त्याप्रमाणे ते कामाला लागले. उत्तराखंडमध्ये 60 लाख लोकांना त्यांनी मतदानाला येणार अशा तऱ्हेची शपथ घ्यायला लावली. त्याचा टीव्हीवरून मीडियाने मोठा गवगवा केला. प्रत्यक्षात 83 लाखपैकी 60 लाख लोकांना शपथ देऊनसुद्धा पूर्वी 64% मतदान होत होतं, ते यावेळी फक्त 53% झालेलं आहे. म्हणजे मतदानाबद्दल लोक उदासीन बनलेले आहेत. नागालँडमध्ये 6 जिल्हे असे आहेत ज्यांनी 0% मतदान केलेलं आहे. एकही मतदार तिथे मतदान कक्षाकडे फिरकला नाही. म्हणजे ही संख्या 4 लाख होते. 4 लाख मतदार मतदानावरती बहिष्कार घालतात, मतदानाकडे फिरकत नाहीत आणि तरीसुद्धा इथली मीडिया त्यासंबंधी काही बोलत नाही, राजकीय नेते काही बोलत नाहीत. या लोकांची वेदना काय आहे ती समजून घ्यावी असंही या राज्यकर्त्यांना वाटत नाही. अशा पद्धतीने मतदानाचा टक्का घसरण्याचे कारण काय असेल? राम मंदिर, 370 कलम किंवा मोदी जगभर नाव झाले, भारतभर नाव झाले, सतत सगळीकडे डिजिटल बोर्ड, या सगळ्याचा काडीचा उपयोग झाला नाही. किंबहुना यावर लोकांचा विश्वासच नाही. लोकांना हवं आहे स्वतःच्या प्रश्नांची चर्चा. मीडियाने मोदी मोदी दंगा केला, पण त्याचा काडीचा उपयोग झालेला नाही. ED आणि CBIने अनेक कंपन्यांना भीती दाखवून इलेक्ट्रल बॉन्ड द्यायला लावले. त्याचा आलेला काळा नसून पांढरा पैसा BJPनं कुठं खर्च केला कुणास ठाऊक, पण त्याचाही उपयोग या मतदानासाठी झालेला दिसत नाही. मतदान करून आपला प्रश्न सुटत नाही असंच इथल्या लोकांना वाटतंय असं दिसतंय. म्हणजे 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं, पण 2 लाखसुद्धा नोकऱ्या देता आल्या नाहीत. त्यामुळं तरुण पिढी फ्रस्ट्रेट झालेली आहे. 80 कोटी लोक असे आहेत ज्यांना एक वेळचं पोट भरायचं असेल तर सरकारी मदतीवर विचार करावा लागतो. खुद्द शासनच सांगतं आहे, प्रधानमंत्री सांगतायत की 80 कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देतो आहे, आणखी पुढे 4 वर्ष देणार आहोत. म्हणजे 80 कोटी लोकांना हात पसरून त्यांनी जगायचे, त्यांना मानानं खिशातले पैसे काढून योग्य वेतन घेऊन अशा तऱ्हेचं अन्न मिळू शकत नाही. जिथं अन्न मिळत नाही तिथं निवारा आणि वस्त्राचा काय प्रश्न आहे? तेव्हा ही मंडळीसुद्धा आज विचार करत असतील की मतदानाला गेलो काय नाही गेलो काय, आपल्या जीवनात काही फरक पडत नाही. तेव्हा या गोष्टींचा विचार सर्वसामान्यांनी केला पाहिजे.
राज्यकर्त्यांना आणि इतर राजकारण्यांनासुद्धा याचा विचार करायला लावला पाहिजे, नाहीतर त्यांना पाचोळ्याप्रमाणे फेकून दिले जाईल.